मी लता चंद्रकांत सिद्धे, इथं लक्ष्मीनगरला जवळच राहते मी आणि जवळजवळ 2002पासनं या बँकेत माझं खातं आहे. आणि ह्या बँकेचं मला म्हणजे पहिल्यापासून जवळ पण आहे आणि इथली लोक पण सगळे सहकार्य चांगलं करतात इथली लोक. त्याच्यामुळे मला ही बँक जवळच्या जवळ असल्यामुळं फार आवडली. आणि कुठं म्हणजे लांब जायचं म्हणलं की मग बसनी किंवा रिक्षाने पैसे जाण्यापेक्षा आपल्या जवळच्या जवळ 5-10 मिनिटात चालत आलं की बँक असते आणि जवळच्या जवळ पैसे जमले की लगेच आपलं बँकेत टाकायचं, असं सेव्हिंग खातं मी पहिल्यापासून चालू केलं. नंतर मग मी 50ची 1 लाख वगैरे अशा छोट्या छोट्या एफड्या करत आले. आणि असं करून आता माझी मग आता ही नवीन जी योजना ह्यांनी चालू केली अमृत कुंभ, तर ती मला कळल्यानंतर मग माझे इकडून तिकडून मी पैसे जमा करून ती 10 लाखाची एफडी पहिल्याच दिवशी मी केली. अमृत वृष्टी म्हणून त्या योजनेचं नाव आहे. मला खूप आवडली ही योजना, कारण कसं आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत तर आम्हाला जास्तीत जास्त या योजनेचा फायदा मिळेल आणि मिळतोय, त्याच्यामुळे मी ही एफडी इथं केलेली आहे. तर बँकेला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. अमृतवृष्टी ही जी योजना आहे ही ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. जास्तीत जास्त व्याज पण मिळतंय त्याच्यामध्ये. तर या योजनेमार्फत सगळ्यांनी खाती आपली म्हणजे एफडी काढाव्या आणि जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा असं मला नक्की वाटतं. आणि या योजनेमार्फत जो लोकांना फायदा मिळतोय त्यामुळं बँकेला खूप खूप शुभेच्छा आणि भरपूर लोकांनी या योजना चालू कराव्यात अशी माझी विनंती त्यांना.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.